गुरुवारचं आज इथं सकाळी इथं जरा साफसफाई करत असताना आमचे जोडीदार चिंचोलीचे पिंपरकर, आणि तुमचं नाव काय म्हणले?
शेळके.
शेळके. गाव कोणतं?
पिंपरी
पिंपरी जंक्शन. तर हे बघा आमचे भक्त बघा आज इथं गुरुवारच्या आज इथं आले बा. आणि हे तुम्ही कुठे जेजुरीला चाललेत का? तर ते जाता जाता माझी गाठ घेण्यासाठी इथं आले आणि त्यांना नर्मदा परिक्रमा करायची. तर त्याविषयी त्यांनी चर्चा केली. तर तुम्ही कधीपासून परिक्रमा म्हणजे चालू करणार आहेत?
हा पुढच्या महिन्यापासून.
पुढच्या महिन्यापासून चालू करणार आहेत. तर चांगली गोष्ट आहे परिक्रमा म्हणजे एक तर मला साक्षात अनुभव तो मला परिक्रमेचा येईनच, कारण मी पण परिक्रमा केलेली आहे. तर ते त्यांना मी केलं थोडं मार्गदर्शन, परिक्रमा कशी करायची काय करायची. तर ते खास यांना पाठीमागं मी जाताना म्हणलं होतं, पण त्यांचं जरा कामाची अडचण असल्यामुळं ते नाही आले. तर ते आता एक महिन्यानंतर परिक्रमा करण्यात त्यांनी थोडी चौकशी त्यांना सांगितलं, मार्गदर्शन केलं त्यांना, असं करायचं तसं करायचं, ओंकारेश्वर जाऊन तिथं सर्टिफिकेट बनवायचं आणि परिक्रमा चालू करायची. तर ठीक आहे, तर ते परिक्रमा करणार. तर आज योग आला बघा, आज गुरुवारचा त्यांची आमची भेट झाली. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
आमचे दत्तभक्त शिंगटे मामा हे राहणार चंदननगरचे पा. आणि आज गुरुवार, तर गुरुवार त्यांनी आपल्या मोबाईलचं स्टेटस पाहून ते 2-3 वेळा ते पहिले इथं येऊन गेले. तर ते आज गुरुवार तर आज आले बघा आज परत मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आमचे विठ्ठल अण्णा पण त्यांचे आमची तिन्ही आम्ही तिघंजण आम्ही जोडीदार आहेत. आम्हाला पूर्वी याला जायचं होतं गिरनारला, पण ते बंद असल्यामुळं आम्ही काही गेलो नाही. त्याच्यावर आज आमची भेट झाली बघा शिंगटे मामाची आणि आमची. तर आता दत्तजयंतीनंतर आम्ही आता जाण्याचं ठरवलं आहे गिरनार पर्वत आणि गंगासागरला. तर आता आम्ही दत्तजयंतीनंतर नक्की जाणार आहे,
100%.
100% जाणार आहे. तर तुम्ही मध्ये पण बरेच फिरले वाटतं तुम्ही.
मी भरपूर फिरतो, मला फिरायला पाहिजे.
म्हणजे आम्ही आपलं जायचं त्या टायमाला तुम्ही जाऊन आले, परत इकडं तुम्ही शिर्डी शिंगणापूर ते तिकडं जाऊन आले, गाणगापूरला जाऊन आले,
तुमचं नाही म्हणल्यावर मी काय करणार? आता परत आता सोमवारी जाणार परत पंढरपूर.
पंढरपूर नाही सोमवारी आम्ही पण जाणार आहे पंढरपूरला.
मग मी आहे ना तिथे सोमवारी.
हां, मग सोमवारी आम्ही पण जाणार आहे पंढरपूर, गाणगापूर आणि तुळजापूर करणार आहे. तर हे पण हे कायम फिरतीवर असतात बघा. संपूर्ण देवदर्शन त्यांचं 12 महिने चालू असतं.
12
महिन्यातून फक्त 10 दिवस घरी असतात, नाहीतर महिन्यातून ते घरीच नसतात कधी. तर त्यांचं पण काय आता त्यांचं ते आता म्हणजे मुलगा आता त्यांचा अमेरिकेला आहे, आणि दुसरी गोष्ट संपूर्ण त्यांचं चंदनगर सगळं भाड्याने सगळं सिस्टीम आहे, त्यामुळे त्यांना काय एवढं जास्त त्यांच्या पाठीमागं काही हे नाही आहे, त्यामुळे ते नुसतं फिरतेच असतात. तर अशी त्याची गंमत आहे. आणि मग कसं काय मग आपले दत्त महाराज जोडीदार?
आणि लय खास, लय खास जोरदार, लय खास.
हा, लय खास जोडीदार आहेत. आमची भेट पहिली झाली होती, कुठं कुठं भेट झाली होती आपली?
नगरला.
नगरला. पण कुठं कुठं निघालो होतो आपण?
सरळ आपले गाडी.
घ्यायला काय त्याला प्रयागराजला.
प्रयागराजला म्हणजे कुंभमेळ्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण मग 3 वेळा कुंभमेळा केला आम्ही.
आपण तर काय कुंभमेळ्यापेक्षा भारी एकदम.
हां, आणि नंतर मग मी पुढं गेलो, नंतर कुंभमेळा 3 स्नान करून मग मी गेलो पशुपतीनाथ नेपाळला आणि हे परत आले. तर हे बघा, ही आमची इथली बघा ही राखण मंदिराची, ही अजिबात मंदिर सोडत नाही. हां, ती मांडी येऊन बसणार, ओळख झाली की. बरं, गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर बघा आज म्हणजे ते आले, म्हणजे आज गुरुवार आहे आणि आज अगदी म्हणजे बरं वाटलं जरा महाराज कोणतरी आले. आणि सकाळी पण आमचे ते चिंचोलीचे पिंपरकर ते पण 2-3 माणसं येऊन गेली पहा. तर ते संध्याकाळी परत येणार, पण आता दत्त जयंतीला उत्सवाला ते येणार आहेत परत. रामकृष्ण हरी. आज गुरुवार असल्यामुळं बरेचसे दत्तभक्त येऊन भेटून गेले पहा, फार आनंद झाला. आणि आता उद्यापासून मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर खूप अगदी मार्गशीर्ष महिना चालू आहे. आणि नंतर आता गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर करून पारायण बसणार आहे. 15 दिवस आता कंटिन्यू ही कार्यक्रम.